ए, याला काय करायचं?
बघा तुमची.
Like, follow, comment.
काहीच करू नका.
आता बरोबर चालली माझी मंजुळा. दिसतीये ना. संजू, तुला मग काय म्हणतो?
आम्हाला मेन म्हणजे संजू दादाने दाखवले गाणं, म्हणून संजू भाई dedicate.
Welcome to Aishwarya ताईचा ब्लॉग म्हण लवकर.
Welcome to my vlog and Aishwarya ताईचा ब्लॉग.
हा का? हाँ, दोनों का एक ही ब्लॉग है, बस लाइक मुझे करना, उसको डिलीट करना.
भंगार काय पूर्ण मैदा विदा खाऊ घालते ना, चाय बनवताच येत नाही पहिली गोष्ट.
गाइस, ब्लॉग में कंटिन्यू करो, आपको बहुत मजा आने वाली है. भीम तारा के बाद फिर बाबासाहेबांची पोरं आम्ही घेतो तुमच्यासाठी. Stay tune.
Good morning guys. तर फायनली आपली सकाळ झाली आहे नागपूरमध्ये. गुड नाईट झालेली I think नगरमध्ये आणि सकाळ झाली नागपूरमध्ये. रात्रीचा प्रवास कसा संपला, कसा गेला समजलं नाही. जाग येत होती पण काही समजत नव्हतं कुठे आहे, काय आहे. आणि फायनली आता नागपूर आलंय, म्हणजे एक 10 मिनिटात उतरेल मी आयुब दादाकडे. छान वाटतंय. झोप नाही झाली हवी तशी, पण ठीक आहे. त्या माझी छोटी बॅग होती माझ्यासोबत, याच्यामध्ये थोडंसं सामान आहे, जसं की फोन वगैरे, मास्क, हे सगळं. आणि दुसरी बॅग जी आहे ती गाडीमध्ये आहे खाली. आता त्यांना ते टोकन देते आणि आपली बॅग घेते. एक 10 मिनिटात उतरते. उतरल्यानंतर तुम्हाला भेटते परत. हं? मी उतरली बर्डीला आणि दादाने आता कॅब केली आहे. सो कॅब येते, मग इथून डायरेक्ट मी जाईल घरी. मला मेट्रो दिसली आता इथे बघा.
वहाँ से पैदल जाना पड़ता सर जी, कुछ हाँ जी, राइट में, यस सर.
तर कॅब यायला खूप वेळ होता, त्याच्यामुळे दादाने मला डायरेक्ट बोलला की ऑटोमध्ये बस. सो मला पण वैताग आलेला कॅबची वाट बघत बघून, ऊन लागते बरोबर. सो मी बसले ऑटोमध्ये. ऑटोवाले सोडतायत डायरेक्ट कोराडीमध्ये दादाकडे घरी. सो कशाला गडबड. आपल्या भीमतारा गाण्याचं शूट इथे झालेलं आहे.
फायनली पोहोचले मी आपल्या आयुब सावजी भोजनालयमध्ये. लांबचा प्रवास करून आले, त्याच्यामुळे आधी आंघोळ करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. फायनली आंघोळ केली मी आता, मस्तपैकी फ्रेश झाले, चेंज वगैरे केलं आणि आता सॅम दादा शिवा आलेत, म्हणजे पोचत आहेत नागपूरमध्ये. आता आयुब दादा त्यांना घ्यायला गेले. सो लवकरच माझी सगळी टीम मला भेटणार आहे आणि मी खूप हॅप्पी होणार आहे. मजा येणार आहे आज, कारण आज होणार आहे रिहर्सल. म्हणजे तुम्हाला सरप्राईज होता आयुब दादाच्या चॅनेलचं, ते आज तुम्हाला सगळ्यांसमवेत बघायला भेटणार आहे, कारण आज आहे आमची प्रॅक्टिस आणि उद्या आहे शूट. सो तुम्हाला उद्यापर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये असंच राहावं लागेल. खूप सारा एन्जॉय करणार आहे आम्ही. सॉन्ग कोणतं आहे, सिंगर कोण आहे, कोणी लिहिलं आहे, परफॉर्मन्स कोण कोण करणार आहे आणि कसं तडकदार भडकदार गाणं आहे वाजणारं, हे तुम्हाला ऐकायला भेटेल. सो तुम्ही शेवटपर्यंत माझ्यासोबत असंच राहा ब्लॉगमध्ये.
हे भाई, so guys, welcome to vlog Aishwarya Anil official.
<laughs>
ताई जरा ऑटोनी येत नसती तर ती बाय कार आली, त्याच्यामुळं मला कार भावत नाही.
अरे मला
म्हणून मी ताईला घ्यायला नाही गेलो.
मला कार भावत नाही म्हणून गपचूप रिक्षात बसले. रात्रभर एसी मध्ये आले ना, वैताग आलाय मला, झोप नाही झाली म्हणून.
गाइस, ब्लॉग में कंटिन्यू करो, आपको बहुत मजा आने वाली है. भीम तारा के बाद फिर बाबासाहेबांची पोरं आम्ही भेटतो तुमच्यासाठी. Stay tune.
Ayub दादाच्या चॅनलवर इस बार धमाका. चॅनल का नाम बता ना, लोग सबस्क्राईब करेंगे.
परिपगार ऑफिशियल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आता एकच गाणं नाही, ताईसोबत लईच गाणे आहेत आपल्याकडे, तुम्ही जरा पाहतच राहा.
आता तुम्ही बघतच राहा आम्ही काय करतो.
आमच्याकडे झाड्या पैशाचं डायरेक्ट हलवायचं, गाणं बनवायचं.
हे बघा झाड, हे काय या झाडाला पैसे येतात, यालाच पैसे येतात.
रात्री 12 ते 2च्या दरम्यान झाड.
आमच्या घरात जादूचं झाड आहे. रात्री 12-1 वाजता त्याला मस्त पैसे येतात. रात्री 3 वाजेपर्यंत तोडतो.
शकले तेवढ्या वेळात घेणं पडते.
रात्री 3 वाजेपर्यंत तोडतो. रात्री पैसे तोडतो, सकाळी गाणं जोडतो, संध्याकाळी युट्यूबला सोडतो. गँग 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 गँग. शिवा.
काय म्हणते ताई?
कसं आहेस?
एकदम मस्त.
काय बाई शिवा, कैसा है?
मस्त.
हॅलो.
हॅलो.
मस्त. तू? गँग ऑन गँग फायनली है रा.
ताई एकटी आली.
पाहुणे आले.
ताई एकटी आली आमची. रोहन दादा सोडून दिला.
शिवा माग. हे याला पाठवून दे.
अजून एक आहे ताई, अजून एक. तुझं पिल्लूचं नाव काय आहे?
नाही रवी.
दुसरं नायरोबी पण आहे.
नाही रे, रोहनला वेळ नव्हता रे यायला. कुत्रा पण होतं ना घरी, कोण नव्हतं, मग एकाला थांबावं लागतं ना कोणाला तरी. फायनल शिवा आला, माझ्या जीवा जीव आला.
अरे बाबा, कसा आहे?
मग बाई मीटिंग बघा. <laughs> एक साल के बाद.
एक साल के बाद डायरेक्ट.
एक साल के बाद.
एक साल के बाद.
या हाच महिना.
आज महिना, आज दिवस.
आज महिना आणि या हा दिवस आता 4-5 दिवसा पहिले शूट झाला आपला, आवडीच्या पहिले करके एसी लगा था बोले गाड़ी.
हाच दिवस. <laughs>
वो विरार को एक बंदा रिक्शा वाला है, उसका ना कुत्ता है, पता क्या वो
वैसी जाओ.
अपने ऑटो ये वाला रहने वाला कल अपने शूट पे.
हाँ, चलेगा ना.
कुठे चालला शायनिंग करून?
अरे हे जरा ताईचा पॅन्ट जरा छोटा झाला.
ताईचा पॅन्ट जरा नाही, त्याला माहिती आहे ताई छोटी आहे, तरी ताईला त्यांनी पॅन्ट आणली 30 नंबर. ताईची कंबर 28, पॅन्ट आणली 30. What is this behaviour bro?
अरे छोटा झाला ताईला पॅन्ट.
नाही रे बाबा, मोठा झाला. आलोय आता चेंजला एका शॉप मध्ये. इथंच का?
चलो.
आणि फायनली आम्ही रेडी झालोय, निघालोय प्रॅक्टिसला. माझ्यासोबत आहे सॅम दादा.
ये.
नाही ते मला पण दिसू ना तो ब्लॉग, मला पण दिसू.
कोण रे?
So guys, welcome to my vlog. तुम्ही बघू शकता.
काय जा, याचा ब्लॉग नाहीये, हा चोर आहे. हा माझ्या ब्लॉगचे फुटेज चोरतो. काय हसतो?
Welcome to my vlog. So guys, आम्ही आता चाललोय प्रॅक्टिसला.
Welcome to my vlog.
आम्ही आता चाललोय प्रॅक्टिसला.
Welcome to Aishwarya ताईचा ब्लॉग म्हण लवकर.
Welcome to my vlog and Aishwarya ताईचा ब्लॉग.
का? हाँ, दोनों का एक ही ब्लॉग है, बस लाइक मुझे करना, उसको डिलीट करना.
मेरे को सबस्क्राईब करना,
<laughs> हाँ, सबस्क्राइबर करा,
मेरे को सबस्क्राईब करना.
सबर करना. सो आम्ही निघालोय प्रॅक्टिसला, आवरून रेडी झालोय मस्तपैकी, कारण माझी काहीच प्रॅक्टिस नाहीये.
मेरी वैनिटी किधर है? आयुब दादा, मेरी वैनिटी किधर है?
इकडे हो, इकडे इकडे भेटू अंदर.
अच्छा, इधर है, चलो.
मग आता येईल तो तो त्याच्या हे होतं ना
आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर, आमचा जीव आहे गाडीवर. आज भरून चालली माझी मंजुळा, दिसतीय ना तुळा.
ए, ए, काय टोचू राहिलं रे? अरे, काय बोलू काय?
मत खेल मत खेल मत खेल, मेरे दिल के साथ मत खेल.
शहर में.
ते गाणं ऐकलं ना, जेवण केलं दालन भात, असं ना?
हा, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट,
और मला गाना सुने क्या तुमने? वो गाना रिम झिम रिम झिम पाऊस पडत
पाणी पड, बारीक
बारीक बारीक
बारीक
बारीक पाणी पड, ए
पाऊस पड हे माझ्या
हे माझ्या
मना गंगा दिल तुला गवत.
गंगे. तो संजू राठोड आहे, रॅपर आहे. संजू राठोड रॅपर आहे. संजू ओला डेडिकेट आहे. बारीक बारीक पाणी पड हे माझ्या गंगे.
तुला.
ते
उजवा हात पण
डनंग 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 डनंग.
बापरे.
संजू, तुला मग काय बोलतो?
आम्हाला मेन म्हणजे संजू दादाने दाखवले गाणं म्हणून संजू भाई डेडिकेट.
हा का?
डनंग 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 डनंग.
भाई, उसको मिलियन व्यूज है 8 महीने में.
अरे,
भाई, हम क्या कर रहे
कितने तो बे करोड़.
त्याचा व्हिडिओ, ओरिजिनल व्हिडिओ डिलीट करून त्याला डबल टाकला.
हम क्या कर रहे? हा, दुसऱ्या पेजवर आहे दादा व्हिडिओ.
अगोदर जास्त होते काहीतरी.
आता आपण काय करू, हे स्टोरी आपलं राहू दे, आपण पण डिलीट करू, सॉरी डाउनलोड करू, आपल्या पोस्टवर टाकून द्या ना.
टाकून बारीक
हा,
बारीक पड हे माझ्या गंगे, असं ना, दिल तुला दे, असंच काहीतरी ते.
बारीक पाणी पड.
दिल तुला गौसा गौसा काहीतरी गौसा.
और उसके स्टेप भी बहुत खतरनाक है. किसने कोरियोग्राफ किया तो पता नहीं.
त्याचं एडिट सगळ्यात भारी आहे.
हा.
तू जर पाहिलं असेल बीट वाईज कट आहे.
वाव, आपल्या एडिटरला त्यांचे एडिट आवडले म्हणजे लयच भारी असणार आहे.
एडिट भारीच आहे.
डीओपीला डीओपीला
डीओपी.
आओ.
गेट उडा दे भाई, गेट उडा दे डायरेक्ट.
नको नको, लय आणते ना आपल्याला.
भाई, साप बना, साप बना.
शिवा शिवा लेले.
शिवाय
शिवा लेले त्याचं नाव आहे.
डायरेक्ट साप बना, साप बना, साप बना.
नाही रे, त्याचं नाव आपण काय ठेवलं होतं अजून एक?
शिवलेले शिवलाल ए पास.
नाही, अजून एक होतं, शिवलाल पासवान.
पासवान पासवान.
रोहन रोहन म्हणायचा.
रोहन भाई, रोहन भाई.
साप बना, साप बना.
असा पाटणा रिक्षामध्ये सगळे बाहेर पडले पाहिजे.
पोरं आल्यात, पोरं आल्यात. आता ब्लॉग घेणार आहे शिवा.
बाय करते.
घेशील ना ब्लॉग?
यस.
डायरेक्ट साप बना, साप बना,
मुलांचा घे.
हो.
साप बना.
चलो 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 चलो, उतरा.
खाना पूरा मिक्स हो गया. So guys, welcome to vlog.
चलो.
अरे दादा, इकडे दाखव.
ए अरे मी पाय सुरुवात करणार.
तुम्हाला जाऊ.
So guys, welcome to my vlog. माझी तब्येत जरा खराब आहे, खूप ताप आला, तरी पण मी गाणं करतोय.
हो का?
आणि इकडे बघू शकता हे आपले, ए हाय करा सर्वे. यांची तर माझ्यापेक्षा जास्त तब्येत खराब दिसून राहिली या पोरांची.
कोण आहे?
आराम. सो आता तुम्ही बघा, नंतर अजून बाकी खूप सारे ब्लॉग मी ऐश्वर्याच्या फोनमध्ये पण काढले आहे.
सो आता तुम्ही बघा, नंतर परत बघा.
तर ती माझा फोन जरा स्विच ऑफ झाला म्हणून Aishwarya ताईच्या फोनमध्ये.
Aishwarya ताईच्या फोनमध्ये व्लॉग चाललाय. Aishwarya ताईला लाईक करा आणि याला सबस्क्राईब करा,
मला सब्र करा,
मी काम करत ते बाजू
याला सगळीकडे सर्वे करा.
मला सब्र करा, मला सब्र करा, कमेंट करा.
सरळ
हे याला काय करायचं?
बघा तुमची इच्छा.
लाईक, फॉलो, कमेंट.
काहीच करू नका,
काय बोलतो बघ,
काहीच करू नका. गाण्यासाठी कोणा
काहीच करू नका बोलतो बघ.
ए बाबा, लगेच छातीवर माती.
नाही भाई, आयु परिपगार नावाने युट्यूबला चॅनल आहे, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, because हे वाला आमचं सॉन्ग त्याच चॅनलवरती येणार आहे.
प्लीज त्या चॅनलवर.
सो
स्विच ओपन गाणं येते ते. आपल्या गाण्याचं नाव सांगा जरा.
हा, बारीक बारीक पाणी पड.
ए भाई,
छी, नाकातून शेंबूड गळ आहे दोघांच्या.
नवीन गाणे येते ना, हा डायरेक्शन करणार आहे. शिवा लीडला आहे.
या दादाला या दादाला फुटेज आवडले त्यांचे.
डीओपी. हा, हे डीओपी आहे. हा लीड सेकंड लीडला आहे ना, हा फर्स्ट लीडला आहे.
बरोबर बीटवर मॅच.
आणि भाऊ, आपला काय संबंध, आपण आर्टचं काम करणार आहे म्हणून आपण कॅमेऱ्यात नाही येणार.
मी तर डायरेक्ट फुलं फेकणार अंगावर फुल.
ही आपली टीम आहे.
तो आर्ट मध्ये आहे ना, माझ्यासोबत नाही येणार ना स्क्रीनवर. ह्या बॅकग्राऊंडला आहे. हा डान्सर वाटतोय.
हा सिंगर आहे ताई.
हा?
हा सिंगर.
अरे यार, ये क्या बोल दिया इसने? ये सिंगर है बोले गाणे. बारीक बारीक पाणी पड.
भैया, बारीक बारीक पाणी पडायचे.
नवीन सिंगर आलाय गाईज.
फायनली सिंगल लॉन्च झालेलं आहे सिंगर.
सिंगर.
मीच गाणं म्हणते.
गुलामी का टूट गया जाल, गुलामी का टूट गया जाल, ये भिखारी बने हैं माला माल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल.
कसं वाटतंय तुला माझ्या नवीन रिक्षात बसून?
एकदम ओके, एकदम मस्त.
हम्म?
चालू ना ताई.
दर गा माझा व्हिडिओ काढ. आता दादाला राईट मारते मी एक.
बंद करून करू.
ब्लॉक राहू दे. हॅलो गाईस, हॅलो गाईस, तर मी नवीन रिक्षा घेतली आणि आजपासून मी नागपूरलाच राहणार आहे.
माझा हा फोटो आठवण.
मला हिनी बर्थडेला गिफ्ट केली रिक्षा. आता ती रिक्षा माझी आहे. भाऊ गाडी पुढे घेणार तर रिक्षा द्यावं लागेल.
माझे फोटो आहे ना करण, ए करण, माझे फोटो आहे ना, माझे फोटो आहे ना.
तर ताई, ताई आता रिक्षा चालवेल. रिक्षा आहे हा, रिक्षा.
नो रिक्स, मला येते रिक्षा चालवायला, तुम्ही बघत राहा आता. तर मी चालले आता यांना घेऊन भोराडीला.
ताई वापस आणशी ताई.
अरे जेवण आलं होतं मॅडम, धावलं.
अरे मामा, लग्न नाही झालं मामा तुझं.
त्याला विचार केला होता बर्थडेला घेऊन जाईन, पण मम्मीची तब्येत कमी झाली, ऍडमिट झाला. चला रे, चला बसा लवकर. कोणा कोणाला
होय बाई, चल ना.
हो आते. दादा, तुम्ही तू चलतो आमच्यासोबत? चल, एक मिनिट, मी गाडीने पाठवतो तुला. आम्ही येतो, शांत जरा सोडतो, मग तुला घ्यायला येतो.
शॉर्ट शॉर्ट टेक टेक करून.
तुझ्यासोबत जा क्लास.
मामा.
हॅलो गाईस, तर मुलांची राईट मारून झाला, 10-10 रुपये सीटवर फिरवली होती.
फुकट फुकट.
कसं वाटतंय गाईस, मला येते का नाही रिक्षा चालवता? हे पोरं माझी टिंगल टावळी करतात, मार खात्याने एक दिवस.
फुकट पैसे नाही लागले.
फुकट फुकटच जाऊन आले ते एक राईट मारून.
मी नाही पाहिलं.
फुकट, पण एवढी भारी चालवली तो चौक. बाय गाईज, माझी कार जरा पंक्चर झाली तर ते
कुठं? हा का? ये इतना ही समझ में आया तेरी कार किधर है.
अरे वो उधर सी रोड पे खड़ी है मेरी कार,
उधर.
हा क्या?
पंक्चर हो.
हा.
मग मी ते फोटो डिलीटच नाही केली कधी. बहुत मोठी.
न्यू रिक्षा.
Yes, no.
भारी वाटतंय. नागपूरमध्ये मी आता पहिल्यांदा अशा ऑटोमध्ये बसले आणि ती पण ही चालवते. मुलगी असून पण एवढं सगळं काही करते, भारी वाटतं. कारण मुली भरपूर काही करू शकतात हे मी माझ्यावरून पण सांगू शकते. आणि स्टील ही एवढी छोटी आहे तरी पण तिने असं काहीतरी एक स्वतःसाठी हे केलंय की ऑटो वगैरे चालवते रेग्युलर ना?
नाही, रेग्युलर नाही, मग कॉलेज आहे ना माझं.
हा, मग रेग्युलर कधी काढते?
हे रेग्युलर कदाचित एक दोन वेळा अगर बाहेर काढलं ठीक, नाही तर मम्मी.
मम्मा चालवते?
हा.
अरे वा, मग बघा.
मम्मा कधी पप्पा.
छान, म्हणजे सगळे मागे आमची गँग बसली आहे.
या ब्रो.
संत्रा सिटी, संत्रा सिटी, ऑरेंज सिटी, नागपूर. नागपूर मला आवडतं पण दादा. हा, ऑरेंज सिटी.
नागपूरचे लोक लय भारी आहे.
हा,
Power plant, power plant.
Nagpur आणि पुण्याचे लोक खूप भारी आहे.
हो ते आहे
आणि आपला अयुब दादा सगळ्यात भारी.
सगळ्यात भारी. तो आता आम्ही निघालोय आयुब दादाच्या डान्स क्लासवरती, कारण दादाने नवीन स्टुडिओ टाकले, तो आतापर्यंत मी पाहिला नव्हता. सो मी असा विचार केला की आता आपलं जर प्रॅक्टिस झालंय सगळं, उद्या आपल्या सॉंगचं शूट आहे. सो आम्ही आता निघालोय दादाच्या नवीन डान्स क्लासमध्ये. सो तुम्हालाही दाखवते दादाने किती छान असा डान्स क्लास केलाय इकडे नागपूरमध्ये. तर भेटूयात स्टुडिओमध्ये आता जाऊन. आलोय आयुब दादाच्या क्लासमध्ये. हा आयुब दादाचा नवीन क्लास आहे. हॅलो
हाय हाय बोलो.
14 एप्रिलला ताईकडे
आमचे नाव येणार आहे.
गाईज, मस्त प्रॅक्टिस केली आम्ही.
जायचं.
भूक लागली आम्हाला, कुठेतरी चाललोय आम्ही. सॅम दादाला भूक लागली डेंजर. हा, सॅम दादाचं नवीन गाणं आलंय सध्या मार्केटमध्ये. हा कसं हसतंय शेट.
ताई एकच व्यक्ती आहे.
शेठ पण आवाज.
एकच सेटानी फक्त बघू शकता तुम्ही आता.
हा का? अरे बापरे, लाज वाटते मला.
शेटानी शेटानी लवकरच ताईचा पण उद्या धमाका आहे. उद्या नाही आहे लवकरच धमाका ताईचा पण.
जय
लवकरच सगळे धमाकेच धमाके आहेत या महिन्यामध्ये.
हा.
हा, सगळे गिफ्टवर गिफ्ट आहेत. पण आपण चाललोय कुठे आपल्याला काहीच माहित नाही इथलं.
ताई, गाडी चावी कुठे?
हे हे अरे आपली नाही ती गाडी. सॅम दादाच्या डोक्यावर आताच परिणाम झालाय. गाडी दुसऱ्याची गाडी बघून म्हणतोय आपली गाडी आहे. Wow nice.
Wow.
Shiva कैसन बा?
शिवा लेले ते लेले.
कैसन बहुत अच्छा बा.
ठीक बा, ठीक बा रे.
ठीक बा, ठीक बा.
शिवा गोस्त लेले.
ठीक बा.
नाशिक नाशिक चालले पाहिजे.
सत्व मिलायला पाणी की तरह खून बहिला.
आफ्टर प्रॅक्टिस मला आणि शिवाला लय भूक लागली होती. बाकीचे बसले सगळे कार्यक्रमाला, शिवा आणि मी फक्त काहीच करत नसल्यामुळे आम्ही दोघं घुसलो चायनीज सेंटरमध्ये आणि मस्तपैकी यांनी व्हेज मंचुरियन खाल्लं आणि मी चिकन चिली ना, पण एक नंबर धडाना गोडाची.
हे भंगार आहे एकदम.
म्हटलं सगळं चांगलं आहे, एवढं चांगलं नाही लागलं.
एवढंच ना, एवढं चांगलं नाही. तुम्ही या संत्रा विंत्रा सगळं चांगलं भेटतं आपल्या इकडं.
सावजी वगैरे सगळं छान आहे, फक्त इथलंच आवडलं नाही आम्हाला, काहीतरी पानचटच लागलं.
भंगार आहे काय, पूर्ण मैदा विदा खाऊ घालते ना, चाय बनवताच येत नाही पहिली गोष्ट.
दादा, तुला यांचं चायनीज आवडतं का?
नाही.
किती भंगार येतो किती.
हा?
नाही, तुम्ही इथे बसले होते, कोण सांगितलं तुम्हाला?
दादानी.
काही पण.
जाऊ दे, आता घरी जातो आणि जेवण करतो पोटभर.
अरे बस का.
तू येतो ना तिकडं?
मला नाही, मला हॉटेलवर जायचं नाही.
ठीक आहे, दादा याला सोडून ये हॉटेलवर आधी. सो मी चालले आता, दादा आणि आम्ही तिघं चाललोय शिवाला सोडवायला शिवाच्या हॉटेलवर.
कोणत्या हॉटेलला?
आणि फायनली मी आता घरी आले. एवढी दमले, एकतर काल पण प्रवास करून माझी झोप नाही झाली आणि अजून पण मला असं होतंय झोप आल्यासारखं. आता लवकर फ्रेश होते. मी जस्ट घरी आले आयुब दादाकडे आणि आता फ्रेश होते मस्तपैकी आणि जेवण करते पोटभर. सॅम दादा हे लोक येतील जेवायला, मग आम्ही मस्तपैकी पोटभर जेवण करतो, कारण उद्या सकाळी आमचं 7चं शूट लागलेलं आहे, 7चा टायमिंग आहे. सो लोकेशनला सकाळी 6लाच पोचावं लागेल आम्हाला. मग आजचा व्लॉग मी इथेच एंड करते आहे. सो आपण भेटूयात उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. So thank you, bye and good night.